Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आत्ता असे पाहायला मिळते की इकडे पार्थ, काव्या, नंदिनी आणि जीवा ह्या चौघांनीही ठरवलेलं आहे की आपण घटस्फोट घ्यायचा आणि आता त्यासाठी त्या चौघांनीही कोर्टात जायचं ठरवलं आहे. पूजा घरामध्ये सत्यनारायणाची असते, ती पूजा पूर्ण झाल्याच्यानंतर आता चौघंही कोर्टात येतात. त्यांची वेळ कोर्टाची आल्याच्यानंतर आता त्यांना बोलावलं जातं आणि त्यांना विचारलं जातं की तुम्हाला दोघांना डिवोर्स का घ्यायचा आहे. पार्थ आणि काव्याकडे काहीच खास असं कारण नसतं. पार्थ हा सांगत असतो की ह्या माझ्या बायको काव्या पार्थ देशमुख, आमचं लग्न हे बळजबरीने झालं होतं. सांगायचंच झालं तर माझं लग्न यांच्या मोठ्या बहिणीबरोबर म्हणजेच नंदिनीबरोबर ठरलं होतं, पण काही कारणास्तव नंदिनी मंडपात पोहोचू शकल्या नाही आणि त्यामुळे गावातल्या लोकांनी बळजबरीने काव्याचं लग्न माझ्याबरोबर लावून दिलं आणि काव्याला माझ्याबरोबर राहायचं नाही, त्यामुळे आम्हाला दोघांना वेगळं व्हायचं आहे. त्याबरोबर आता लगेचच तो जो वकील असतो तो सरळ विचारतो, त्यांची बहीण लग्नातून पळून गेली होती का? त्याबरोबर काव्या सांगते, नाही नाही, असं काही घडलं नव्हतं. माझ्या ताईला एका त्यांच्याच कामात काम करणाऱ्या मुलाने पळवून नेलं होतं. त्याचं प्रेम होतं म्हणे तिच्यावर, त्याला लग्न करायचं होतं तिच्याशी, पण मग यांच्याच भावाने तिला परत आणलं. त्याबरोबर आता पुढे लगेचच वकील म्हणतो, सगळं खूप फिल्मी आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, हो माहिती आहे, म्हणूनच तर आता ते सगळं संपवायचं आहे आणि आम्हाला मोकळं व्हायचं आहे. तुम्ही प्लीज लवकरात लवकर आमचा डिवोर्स फाईल करा आणि आम्हाला मोकळं करा. त्यावर जे आता वकील सांगत असतो, पार्थ साहेब अहो तुम्हाला वाटतं तेवढं सगळं प्रोसिजर सोपं नसतं, सगळं प्रोसिजर करण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. त्याबरोबर पार्थ म्हणतो, म्हणजे नेमकं आता काय प्रोसिजर करावं लागेल? त्यावर पुढे लगेचच वकील सांगायला लागतो की तुम्हा दोघांना पहिलं तर काउन्सिलिंग घ्यावं लागेल आणि त्यासाठी 6 महिने कंपल्सरी एकत्र राहावंच लागेल. त्यावर पार्थ म्हणतो, पण या सगळ्याची काय गरज आहे, आम्हाला डिवोर्स हवा आहे, हे फायनल आहे आणि आम्ही दोघांनीही पेपर्सवर सह्या केलेल्या आहेत. त्यावर काउन्सिलर त्यांना सांगत असतो, हे फॅमिली कोर्ट आहे, इथे असं बोलून नाही चालत. इथे जास्तीत जास्त प्रयत्न हाच केला जातो की भांडण सॉर्ट आऊट व्हावं आणि पुन्हा एकदा कपल एकत्र यावं, त्यामुळे तुम्हालासुद्धा हा निर्णय मान्य करावा लागेल. त्यावर आता पार्थ म्हणत असतो की दुसरा काही पर्याय नाही आहे का आपल्यासमोर? त्यावर आता लगेचच ते सांगतात की नाही, आपल्याला जर डिवोर्स हवा असेल तर हीच प्रोसिजर फॉलो करावी लागेल, आता डिसिजन तुमचा आहे. त्याबरोबर पार्थ त्यांना सांगतो की ठीक आहे, जी लीगल प्रोसिजर आहे तसंच करू, पण डिवोर्स लवकर मिळेल यासाठी प्लीज प्रयत्न करा. त्याबरोबर आता लगेचच त्यांना वकील सांगतो, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, जर तुमचं कन्फर्म ठरलं आहे तर तुम्हाला डिवोर्स मिळवून देण्याची पूर्ण जबाबदारी माझी, पण जसं जसं मी सांगेन तसं तसं तुम्हाला फॉलो करावं लागेल. पार्थ आणि काव्या म्हणतात, ठीक आहे, जे जे तुम्ही सांगाल आम्ही करायला तयार आहोत. पार्थ विचारतो, पण नेमकं करावं काय लागेल, काउन्सिलिंग म्हणजे नेमकं काय करायचं आहे? त्यावर आता वकील त्यांना सांगत असतो, फार काही नसतं, म्हणजे बघा आम्ही तुम्हाला जे जे सांगू ना ते पूर्ण करायचं असतं. फॉर अन एक्झाम्पल, सोपे सोपे टास्क असतात, जसं की तुम्हाला एकत्र फिरायला जायला सांगतो, तुम्हाला एकमेकाबरोबर वेळ घालवायला सांगतो, तुम्हाला शॉपिंगला जायला सांगतो.
किंवा कॅन्डल लाईट डिनर, डेट ह्या अशा सगळ्या गोष्टी करायला लावतो. त्याबरोबर पार्थ म्हणतो या सगळ्या गोष्टी? त्यावर वकील म्हणतो हो, नवरा बायको जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करतील तेव्हाच तर त्यांच्यातलं प्रेम फुलू शकतं ना, तेव्हाच ते पुन्हा एकत्र येऊ शकतात. तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनीसुद्धा आता कोर्टात आलेले असतात आणि कोर्टात आल्याच्या नंतर आता ते सुद्धा सेम कंडिशन सांगतात की आम्हालासुद्धा डिवोर्स हवा आहे. तर आता लगेचच वकील त्यांनाही विचारतात की तुम्हाला डिवोर्स का हवा आहे? त्यावर नंदिनी सांगते की तसं काही महत्त्वाचं कारण नाही आहे, पण आम्हाला एकमेकाबरोबर राहण्यात रस नाही आहे, त्यामुळे आम्हाला घटस्फोट हवा आहे. वकील विचारतो तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आहेत? त्यावर जीवा आणि नंदिनी सांगतात आमच्या लग्नाला 1.5 महिना झाला आहे. त्याबरोबर वकील म्हणतो अरे बापरे, फक्त 1.5 महिन्यात तुम्ही कंटाळलात, 1.5 महिन्यात डिवोर्स घेताय, अहो मग जे 20-20 वर्ष 25-25 वर्ष लोक संसार करतात त्यांचं काय? त्यावर नंदिनी म्हणते ते लोक लग्न मनापासून करतात, आमचं लग्न बळजबरीने झालं, त्यामुळे आमच्या लग्नाचा आणि संसाराचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याबरोबर वकील म्हणतो म्हणजे तुम्ही मला नीट एक्सप्लेन करून सांगा. नंदिनी आणि जीवा त्यांच्या लग्नाची पूर्ण कथा वकिलाला सांगतात. पार्थ आणि काव्याला वकिलाने जे सांगितलं तसंच सेम टू सेम आता हाही वकील पार्थ, नंदिनी आणि जीवाला सांगतो. नंदिनी आणि जीवासुद्धा या प्रोसिजरसाठी तयार होतात आणि नंतरनं आता ते लोकं घरी यायला निघतात. घरी येता येता रस्त्यात पाऊस पडतो. दोघंही रस्त्याला आडोशाला थांबू असा विचार करतात. जीवा बाईक पार्क करतो. नंदिनी उतरत असताना पटकन चालताना तिची चप्पल स्लिप होते. जीवा तिला आधार देतो. आसपास लोकं त्यांना बघत असतात. दोघंही पटकन स्वतःला सावरतात आणि जाऊन आडोशाला थांबतात. तर आता पार्थ आणि काव्या घरी आलेले असतात. घरी आल्यावर सुद्धा पार्थ हा काव्याला सांगत असतो काळजी नका करू, सर्व प्रोसिजर पटापट पूर्ण होईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. त्या दिवशी तुम्ही ज्या वकिलाला तुमच्या घरी बोलावलं होतं, काय त्यांचं नाव, कुलकर्णी ॲडव्होकेट, त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, त्यांच्या ऑफिसचं इंटिरियर मीच करणार आहे, त्यामुळे आमची ओळख आता चांगली झाली. या सगळ्यातून मे बी जर काही मार्ग असेल, दुसरा काही पर्याय असेल तर मी त्यांच्याशी बोलून घेतो. तुम्हाला लवकरात लवकर मोकळं करता येईल याची काळजी मी घेईन. त्यावर काव्या म्हणत असते पार्थ प्लीज सारखं सारखं असं नका बोलू. त्यावर पार्थ म्हणतो मी बोलत नाही आहे, तुम्ही जे करत होतात ते करतोय. तर दुसरीकडे आता जीवासुद्धा नंदिनीला म्हणत असतो नंदिनी हे सगळं जे काही सुरू आहे ते तुला योग्य आहे असं वाटतंय का? नंदिनी म्हणत असते नाही. त्यावर जीवा म्हणतो बघ मलासुद्धा तेच वाटतंय, मग आपण डिवोर्स फाईल करायला दिलाय फक्त आत्तासा, आपण कॅन्सल करू प्रोसिजर, काहीच फरक पडत नाही. नंदिनी म्हणते मी काय म्हणतेय ते पूर्ण ऐकून घ्या. नंदिनी जीवाला सांगते हे करायला उशीर झाला खूप आपल्याला, खरं तर लग्न मंडपात मी तुमच्याबरोबर लग्नच करायला नको होतं, पण त्यावेळेस माझी चूक झाली, लोक मला दोष देत होते आणि त्यामुळे मला काही सुचत नव्हतं, म्हणून मी तुमच्याबरोबर लग्नाला तयार झाले, पण नेमकं तुमच्या मनात काय आहे हे मला कळलंच नाही. शेवटी आपलं लग्न झालं आणि आता डिवोर्सही होतोय, उशीर झाला फक्त एवढंच वाटतंय. त्यावर जीवा नंदिनीला म्हणत असतो नंदिनी अगं का असं बोलतीयस तू, मला काय सांगायचं आहे ते तुला का समजून घ्यायचं नाही आहे, एक संधी दे फक्त मला. तर दुसरीकडे आता पार्थ हा काव्याला म्हणतो तुम्ही इथे बेडरूममध्ये झोपा, मी एक काम करतो, एकतर गेस्ट हाऊसमध्ये जाऊन झोपतो किंवा मग आपला लिव्हिंग एरिया आहेच. त्याबरोबर काव्या पार्थला सांगते, पार्थ प्लीज असं नका करू, ऑलरेडी पूजा करताना तुम्ही घरात जे काही बोललाय त्यामुळे आधीच मालिनी काकू आणि विक्रम काका विचारात पडलेत, त्यात जर तुम्ही असं काहीतरी कराल तर त्यांना खूप वाईट वाटेल आणि शंकासुद्धा येईल. त्यामुळे किमान जोपर्यंत आपलं काउन्सिलिंग सेशन सुरू असणार आहे तोपर्यंत तरी असं नका करू. आपण एकत्र आत्तापर्यंत जसं ॲडजस्ट करत आलो आहे तसंच यापुढेही काही दिवस अजून ॲडजस्ट करू, थोडे दिवस सहन करा मला. त्याबरोबर पार्थ म्हणतो, मी तुम्हाला नाही तुम्हीच मला करा. आणि मग आता तो लगेचच तिथे झोपून घेतो. काव्या पार्थबरोबर बोलत असते, पार्थ प्लीज ऐका तरी माझं. पार्थ म्हणतो, मला उशीर होतोय झोपायला, सकाळी ऑफिसला जायचं आहे लवकर, महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत, तुम्हीसुद्धा झोपून घ्या, तुम्हालासुद्धा उद्या इन्स्टिट्यूटला जायचं आहे, तुम्हालासुद्धा लेक्चर्स असतील. त्यावर काव्या म्हणते, हो आहेत मला लेक्चर, आहे मला काम आहे, अभ्यास तर आहेच, पण तरीसुद्धा मला महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज एकदा ऐका. हे बघा, त्या दिवशी जे काही घडलं ते सगळं गैरसमजातून घडलं. मामा मामी घरी आले होते, मामा मामींनी उगाच मला आपल्या सुखी संसाराबद्दल विचारलं, मुलं बाळं कधी होणार असं विचारलं आणि त्यामुळे माझ्या डोक्यात तिडीक गेली, मला राग आला आणि म्हणून मी ते सगळं. पार्थ म्हणतो, प्लीज मला नका एक्सप्लेन करू, तुम्ही सगळ्या ह्या गोष्टी मला सांगण्याची आता काहीच गरज नाही आहे. त्याबरोबर दुसरीकडे नंदिनी आणि जीवा हे सुद्धा त्यांच्या खोलीत असतात. जीवा हा नंदिनीला म्हणत असतो, हे बघ नंदिनी, अगं त्या दिवशी ते हँडमोल्ड तुटलं आणि मी तुझ्यावर चिडलो, पण मी खरंच सांगतो माझं इंटेन्शन वाईट नव्हतं, मला चिडायचं नव्हतं, माझं चुकलं, मी चिडायला नकोच होतं, पण एकदा माझं समजून घे. हे बघ, ते खरंच माझ्या प्रेमाचं प्रतीक होतं आणि तुलाही माहिती आहे पहिलं प्रेम विसरायला वेळ लागतोच म्हणून. त्याबरोबर नंदिनी म्हणते, हे बघा जीवा, मला सर्व मान्य आहे आणि म्हणूनच तर मी तुम्हाला मोकळं करते ना. अहो आमच्या आनंद निवासमध्ये अशा कितीतरी केस येतात. त्यावर जीवा म्हणतो, नंदिनी प्लीज, तू तुझं आयुष्य आणि इतरांचं आयुष्य सारखं सारखं कम्पेअर करू नकोस. तू आणि इतर ह्यांच्यात फरक आहे की नाही काहीतरी, की तू आणि सगळे सगळं सगळं सारखंच आहे. त्याबरोबर नंदिनी म्हणते, काय वेगळं आहे सांगा ना, मी आणि इतर मुली काय वेगळं आहे? हो, वेगळं फक्त इतकंच आहे की सगळ्यांचीच लग्न अशी बळजबरीने होत नाही जसं माझं झालं. सगळ्यांचेच नवरे आधी कोणावर तरी प्रेम करत नसतात जसा माझा करत होता. सगळ्यांच्याच बाबतीत असं येत नाही की रोज नवरा दारू पितो आणि त्याला त्याच्या प्रेयसीची आठवण येते. सगळ्यांच्याच बाबतीत ह्या घटना नाही घडत, त्या माझ्या बाबतीत घडल्या. त्यावर जीवा म्हणत असतो की हो ते सगळं झालं, पण म्हणूनच तर मी तुला सॉरी म्हणतोय ना. हे बघ नंदिनी, तुझ्याबरोबर लग्न करण्याचा जो मी निर्णय घेतला होता ना त्याच्यावरती मला पश्चाताप कधीच होत नव्हता. उलट मला गर्व आहे की मला तुझ्यासारखी बायको मिळाली. नंदिनी म्हणते, जीवा प्लीज झोपूया आपण, उशीर होतोय. दोघंही झोपून घेतात. दुसऱ्या दिवशी सगळेजण ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. इतक्यात आता पार्थला वकिलाचा फोन येतो आणि त्यांचा वकील जो असतो तो त्यांना सांगतो की तुम्हा दोघांना एकत्र शॉपिंगवरती जायचं आहे.
आता शॉपिंगला जायचं आहे ही गोष्ट पार्थला आवडत नसते. पार्थ म्हणतो सर दुसरं काही? त्यावर तो सांगतो की नाही नाही, आम्ही जे सांगतो ते तुम्हाला करावंच लागेल आणि तुम्ही शॉपिंगला गेल्याचा पुरावा म्हणून फोटोज वगैरे आम्हाला द्यावे लागतील. पार्थ म्हणतो ठीक आहे. आता तो ही गोष्ट काव्याला सांगतो. काव्या पार्थबरोबर फिरायला जायला लगेच रेडी होते. ती म्हणते ठीक आहे जाऊया आपण, कधी निघायचं, नाश्ता करून लगेच? पार्थ म्हणतो थांबा जरा, मला ऑफिसमध्ये इन्फॉर्म करू द्या, मला ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग होती आज. आणि मग पार्थ जहागीरदार काकांना कॉल करतो आणि म्हणत असतो, जहागीरदार काका ऐका ना, आज मला ऑफिसला यायला नाही जमत आहे, तुम्ही एक काम करा, आज जी मीटिंग आहे ती तुम्ही एकतर मॅनेज करा नाहीतर पोस्टपोन करा. एक काम करा, पोस्टपोनच करा, ती मीटिंग महत्त्वाची आहे, तिच्यात मी असणं गरजेचं आहे. आता काव्या ही लगेचच पटापट रेडी होते आणि जायला निघते. तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनीला सुद्धा सेम टास्क मिळालेला असतो, त्यांनासुद्धा आता शॉपिंगला जायचं असतं आणि ही गोष्ट जीवा नंदिनीला सांगतो. तर आता दुसरीकडे पार्थ हा काव्याला म्हणत असतो, चला पटकन निघू, लवकर लवकर जाऊ आणि पटपट येऊ, एकदाचं जे काही घ्यायचं आहे ते घ्या तुम्हाला. त्याबरोबर काव्या म्हणत असते, शॉपिंग हा गोष्ट अशी हळूहळू करायची असते, घाईघाई पटापट पटापट शॉपिंग होत नाही, ती गडबड होते फक्त गडबड. तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवा हे सुद्धा निघत असतात. जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी एक काम करू, आपण बाईक घेऊन जाऊया. त्याबरोबर आता जीवा बाईक घेऊन जाऊ असं म्हटल्यावर नंदिनी म्हणते ठीक आहे. तर जीवा म्हणतो चालेल, मी एक काम करतो, मी वॉचमनला सांगतो की जरा बाईक साफ करून घे. त्याबरोबर नंदिनी म्हणते हो चालेल. आणि मग आता नंदिनी आणि जीवा हे बाईकवरून जाणार असं ठरतं. तर पार्थ आणि काव्या कारने जाणार असतात. मग लगेच नंदिनी म्हणते, मी काय म्हणते, आपण सुद्धा एक काम करू, आपण सुद्धा कारच घेऊन जाऊ, कशाला उगाच बाईक. बघितलं ना त्या दिवशी कोर्टातून येताना किती अचानक भयानक पाऊस पडला, भिजलो आपण अख्खेच्या अख्खे, आता पुन्हा तसं सगळं व्हायला नको. त्यावर जीवा म्हणतो की अगं एक दिवस पाऊस पडला याचा अर्थ असा होत नाही की सारखा सारखा पाऊस पडेल, आपण बाईकच घेऊन जाऊ. अगं कार घेऊन जायला काही हरकत नाही, पण कार घेऊन गेलं ना की तिथे मॉलच्या समोर वगैरे पार्किंग मिळायला खूप प्रॉब्लेम होतो आणि नको उगाच ते सगळं झंझट. आता लगेचच त्यांचं ठरतं की आपण बाईकवर जायचं, पार्थ आणि काव्या कारने जाणार असतात. त्यांचं चौघांचंही ठरतं की अनायसे आपल्याला शॉपिंगच करायची आहे तर एकाच मॉलमध्ये जाऊ. मग ते आता चौघंही एकाच मॉलमध्ये आलेले असतात, पण शॉपिंग जोड्या जोड्यानं करायची असते. त्यामुळे आता जीवा हा पार्थ आणि काव्याला म्हणतो, दादा तुम्ही एक काम करा, तुम्ही तिकडच्या सेक्शनला फिरा, आम्ही इकडे फिरतो, बघू काय काय कोणाकोणाला घ्यायचं आहे ते घेऊ आणि मग नंतर जाताना पुन्हा एकत्र येऊ. त्याबरोबर पार्थ म्हणतो ठीक आहे, तुझी आयडिया मलासुद्धा पटते, आपण असंच करू. आणि मग आता पार्थ हा काव्याला घेऊन एका बाजूला जातो आणि तो तिला सांगतो की हे बघा, तुम्हाला जे जे काही हवं आहे, जे जे काही घ्यायचं आहे सगळं घ्या, काहीच हरकत नाही, आणि हे घ्या माझं क्रेडिट कार्ड, स्वाईप करा, तुम्हाला जितकी अमाऊंट लागेल तितकी मिळून जाईल. काव्या पार्थला म्हणते, आपल्याला एकत्र शॉपिंग करायला सांगितले, मला शॉपिंग एकटीला करायची नाही आहे, आपल्याला शॉपिंग करायची आहे. पार्थ म्हणतो आपण एकत्र करावं असं काही काम उरलं आहे का? काव्या म्हणते पार्थ प्लीज, शॉपिंगच तर करायची आहे ना, करून घेऊ.
मग आता पार्थ आणि काव्या ठरवतात की ठीक आहे बाबा, शॉपिंगच तर करायची आहे, करून घेऊ. मग आता पार्थला तरी लेडीज कपड्यातलं काही कळत नसतं. काव्या पार्थला विचारत असते, हा कलर, हा. पार्थ सगळंच चांगलं आहे म्हणत असतो. काव्या म्हणते ठीक आहे, मग आपण एक काम करू, आपण हे अख्खं जे सेक्शन आहे ना हे सगळंच घरी घेऊन जाऊ, चालतंय? त्याबरोबर पार्थ म्हणतो, काव्या प्लीज जे जे घ्यायचं आहे ते पटापट घ्या, उगाच वेळ वाया जातोय, मला मीटिंगला जायचं आहे, माझ्यासाठी थांबलेत लोक. तर दुसरीकडे नंदिनी ही सुद्धा जीवाला म्हणत असते, तुम्हाला ज्या काही तुमच्यासाठी वस्तू का घ्यायच्या असतील त्या तुम्ही घ्या, म्हणजे माझी काही हरकत नाही आहे. जीवा म्हणतो आपल्याला एकत्र शॉपिंग करायचं आहे, आपल्यासाठी शॉपिंग करायचं आहे, माझ्यासाठी किंवा तुझ्यासाठी शॉपिंग करायला नाही आलेलो आपण, आपल्यासाठी करायला आलो. त्यामुळे ज्या काही वस्तू का घ्यायच्या आहेत त्या दोघांसाठी सुद्धा घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपण असं करू, आपण आधी तुझ्यासाठी घेऊ आणि मग माझ्यासाठी काहीतरी घेऊ, म्हणजे तुझ्या साडीच्या मॅचिंग काहीतरी मला घेता येईल. आता मग काय, तेही दोघं शॉपिंगला सुरुवात करतात. आता पार्थ आणि काव्या हे शॉपिंग करत असताना ते दोघं काही कपडे लत्ते घेत नसतात. काव्या एक मोठंच्या मोठं टेडी बिअर घेते जे तिला खूप आवडतं. पार्थ विचारतो आणखीन काही घ्यायचं आहे? काव्या सांगते नाही, बास झालं. आता ते टेडी बिअर खूप मोठं असतं. काव्य ते त्या रॅकमध्ये टाकते आणि पुढे चाललेली असते. पार्थच्या फोनवर फोन येतो. पार्थ फोनवर बोलत असतो. इतक्यात काव्याची नजर पडते ती म्हणजे तिथल्या असलेल्या एका खूप सुंदर रेड गाऊनवरती. आता तो वन पीस बघून काव्याला लगेचच ट्राय करण्याची इच्छा होते. काव्या पार्थकडे बघते तर पार्थ फोनवरती बोलण्यात बिझी असतो. काव्या लगेच तिथे जाते, सेल्सगर्लला विचारते मला हा गाऊन ट्राय करायचा आहे, चेंजिंग रूम. त्यावर लगेचच ती काव्याला चेंजिंग रूम सांगते. काव्या चेंजिंग रूममध्ये जाते, पटकन गाऊन चेंज करते आणि पार्थच्या मागून येऊन पार्थला विचारते, पार्थ पार्थ. पार्थ काव्याकडे मागे बघतो आणि बघतच राहतो, कारण त्या रेड कलरच्या गाऊनमध्ये काव्या खूप सुंदर, क्यूट, प्रिटी छान दिसत असते एकदम ती. त्याबरोबर काव्या पार्थला विचारत असते, पार्थ फक्त बघतच राहणार आहात की काही कॉम्प्लिमेंटसुद्धा देणार आहात? सांगा ना कशी दिसतेय मी? पार्थ काव्याला विचारत असतो, तुम्हाला आवडलंय का हे? त्याबरोबर काव्या म्हणते, आधी तुम्ही तर सांगा तुम्हाला आवडलंय का हे? जर तुम्हाला सुद्धा आवडलं असेल ना तर मग मी नक्की घेईन. त्यावर पार्थ म्हणत असतो, जर तुम्हाला आवडलं असेल तर घ्या तुम्ही, माझी काही हरकत नाही आहे. आता खरं तर पार्थला काव्याने घातलेला गाऊन आवडलेला असतो, गाऊनपेक्षा जास्त त्याला गाऊनमधली काव्या आवडलेली असते. पण पार्थ काही काव्याला बोलत नसतो. पण पार्थ आता पूर्णपणे क्लीन बोल्ड झालेला असतो. पण तरीसुद्धा पार्थ हा स्वतःवरती अगदी व्यवस्थित स्थिरावस्थावर असून तो काव्याला सांगतो, तुमच्या मर्जीला येईल ते तुम्ही करा, माझं काही मत नाही आहे. तर दुसरीकडे आता जीवा आणि नंदिनीसुद्धा शॉपिंग करत असतात. जीवा नंदिनीला जे जे काही आवडत असतं सगळं घेऊन टाक, सगळं घेऊन टाक, सगळं घेऊन टाक सांगत असतो. नंदिनी भाव करायला जात असते. जीवा म्हणतो नाही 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 बरोबर आहे, घेऊन टाक, नाही नाही बरोबर आहे, घेऊन टाक. आता मात्र नंदिनीला कळत नसतं की नेमकं याचं चाललंय काय. आता अर्थात मॉलमध्ये भाव करता तर येत नसतो, पण नंदिनीचं काय सुरू असतं, वस्तू बघितली की पहिलं तिचं प्राईस टॅग बघायचं, महाग वाटली की ते तिथं ठेवून द्यायचं, पुढे जायचं. आणि जीवाला काही ही गोष्ट अजिबात पटत नसते. जीवाचं काय मत असतं, शॉपिंगला आलोय ना मग किंमत बघायची नाही, खरेदी करायची, आवडणारी प्रत्येक वस्तू आपण घ्यायची.
नंदिनी प्राईस टॅग बघत असते, वस्तू का ठेवत असते. जीवा मागे मागे ट्रॉली घेऊन फिरत असतो. नंदिनीने ज्या ज्या वस्तू का बघून ठेवलेल्या असतात त्या सगळ्या तो ट्रॉलीमध्ये टाकत असतो. नंदिनीच्या मागे ट्रॉली घेऊन फिरत असतो. तर नंदिनी जीवाला म्हणत असते, काय चाललंय तुमचं? मी ज्या वस्तू का महाग आहेत त्या ठेवून देते, त्या तुम्ही घेताय कसले? त्यावर जीवा सांगतो, हे बघ, कुठलीही वस्तू महाग आहे म्हणून ती घ्यायची नाही हे चुकीचं आहे. जर ती आपल्याला आवडली तर अर्थात आपण ती घेतलीच पाहिजे. नंदिनी म्हणते, मला ना तुमच्याशी बोलण्यात काही इंटरेस्टच वाटत नाही. आणि मग आता त्या दोघांचीही शॉपिंग करून झालेली असते. बघता बघता पार्थ आणि काव्याची सुद्धा शॉपिंग करून झालेली नसते. काव्य आणि पार्थने फार काही शॉपिंग केलेली नसते, पण नंदिनी आणि जीवाने मात्र अगदी दाबून चेपून शॉपिंग केलेली असते. नंदिनी आणि जीवाने म्हणण्यापेक्षा जीवाने दाबून शॉपिंग केलेली असते. नंदिनीने वस्तू का ठेवलेल्या असतात त्या सगळ्याच त्याने अगदी मॉलमधनं उचलून आणलेल्या असतात. दोघंही आता बिल वगैरे भरतात आणि तिकडनं यायला निघतात. आता तिकडनं आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीचा त्यांचा टास्क असतो तो म्हणजे काव्याने पार्थच्या ऑफिसच्या कामामध्ये अख्खा एक दिवस ऑफिसमध्ये बसून त्याला मदत करायची आणि पार्थने दुसऱ्या दिवशी काव्याला अभ्यासात मदत करायची. तर जीवाने नंदिनीला आनंद निवासला जाऊन तिच्या आनंद निवासच्या कामात मदत करायची आणि नंदिनीने जीवाबरोबर दुसऱ्या दिवशी तिचा सगळा वेळ घालवायचा. आता हे टास्क मिळाल्यानंतर तर नंदिनी आणि पार्थ आपल्या आपल्या डोक्याला हातच लावतात. त्यांना सुचत नसतं की आता आपण अख्खाच्या अख्खा दिवस कसा घालवायचा. पण दिवस घालवण्याशिवाय सुद्धा पर्याय नाही आहे, कारण शेवटी काउन्सिलरने सांगितलेली ही एक गोष्ट आहे, हा एक टास्क आहे. त्यामुळे आता दोघंही हा टास्कसुद्धा कंप्लीट करायला तयार होतात. काव्या पार्थच्या ऑफिसला जाते आणि काव्या हुशार असल्यामुळे तिला कोणतंही काम जमत नाही असं होत नाही. काव्या सगळी कामं अगदी परफेक्ट करते. पार्थसुद्धा आता हुशार असतो, अर्थात टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे. पार्थसुद्धा काव्याला बरोबर तिच्या अभ्यासामध्ये दुसऱ्या दिवशी मदत करतो. तर जीवा आणि नंदिनीसुद्धा एकमेकाला बरोबर सपोर्ट करतात, मदत करतात, सगळं काही अगदी त्यांचंसुद्धा व्यवस्थित होतं. उलट जीवा आनंद निवासला जातो तर आनंद निवासच्या सगळ्याच लोकांना जीवाला बघून खूपच जास्त आनंद होऊन जातो, कारण जीवा हा सगळ्यांशीच आपुलकीने, प्रेमाने, मायेने बोलत असतो, सगळ्यांची मदत करत असतो. जीवा उलट आनंद निवासमध्ये गेल्या गेल्या आनंद निवासमधल्या सगळ्याच लोकांना जीवाच्या हातची भक्कड टेस्टी पाणीपुरी आठवत असते. जीवा त्या सगळ्यांना सांगत असतो की आपण नंतर पुन्हा एकदा कधीतरी प्लॅन करू. नंदिनी त्याला विचारते, तुम्ही पाणीपुरीचा प्लॅन करायला आलाय की मला मदत? मग जीवा नंदिनीला मदत करायला लागतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नंदिनी जीवाला विचारते, मला काय कामात मदत करायची आहे तुमची? मग जीवासुद्धा नंदिनीला सांगतो की त्याला दिवसभरात काय काय कामं आहेत, कसं कसं करायचं आहे. मग नंदिनीसुद्धा जीवाची मदत करते. अशा पद्धतीने आता पुन्हा एकदा त्यांचा दुसरा टास्कसुद्धा पूर्ण झालेला असतो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.